ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अजित पवारांच्या अकाली एक्झिटनंतर बारामतीतल्या प्रत्येक घडामोडीमध्ये पुढे पुढे करणाऱ्या सुप्रिया सुळे या सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीनंतर मात्र पवार कुटुंबातील घडामोडी आणि राष्ट्रवादीतील घडामोडींपासून अचानक दूर झाल्याने त्यांच्या भोवतीचे राजकीय गूढ वाढले. अजित पवारांच्या अकाली एक्झिटनंतर बारामतीतल्या प्रत्येक घडामोडीमध्ये सुप्रिया सुळे यांनी सहभाग घेऊन अक्षरशः आपणच आता पवार कुटुंबाचे प्रमुख होत आहे असा दावा दाखवायचा, असा डाव त्यांनी खेळला. त्यांनी सतत पुढे पुढे करून आपण कशा पवार कुटुंबातली आणि राष्ट्रवादीतली सूत्र हलवत आहोत हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न झाला. सुनेत्रा पवारांच्या हाताला धरून त्यांनी अजित पवारांचे दर्शन सुळे घडवले, पण त्या सगळ्या घडामोडींमुळे सुप्रिया सुळे पुढे पुढे करत असल्याबद्दल अनेकांनी सोशल मीडियावर त्यांना ट्रोल केले तरी त्या मागे हटल्या नाहीत. पण अजित पवारांच्या एक्झिटनंतर 3च दिवसांनी सुनेत्रा पवारांचा राज्याच्या उपमुख्यमंत्री पदासाठी शपथविधी झाला आणि सुप्रिया सुळे बारामतीतून बाहेर पडून दिल्लीला निघून गेल्या. त्यानंतर त्या गेल्या 4-5 दिवसांमध्ये बातम्यांमध्येच नव्हत्या. बारामतीमध्ये आणि मुंबई किंवा पुण्यात घडलेल्या कुठल्या घडामोडींमध्ये सुप्रिया सुळे नव्हत्या. अजित पवारांच्या विमान अपघातापासून ते दोन्ही राष्ट्रवादीचे विलिनीकरण या विषयावर महाराष्ट्रात राजकीय रणकंदन सुरू असताना कुठेच सुप्रिया सुळे यांनी उघडपणे भाग घेतल्याचं दिसलं नाही. त्याउलट गेल्या 4-5 दिवसांमध्ये शरद पवारांनी 2 वेळा पत्रकार परिषदा घेतल्या. ते 2 वेळा गोविंद बागेतून उठून सहयोग सोसायटीत गेले. त्यांनी पार्थ पवार, रोहित पवार, जय पवार यांना मार्गदर्शन केले. रोहित पवारांच्या म्हणण्यानुसार पवार साहेबांनी त्या सगळ्यांना अजित पवारांच्या स्मारक संदर्भात सांगून त्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर भविष्यात कशा प्रकारची वाटचाल करायची याविषयी मार्गदर्शन केले. पण हे सगळे शरद पवारांनी केले. आज सुद्धा जिल्हा परिषद निवडणुकीचे मतदान सुरू असताना सुनेत्रा पवार, पार्थ पवार, रोहित पवार, श्रीनिवास पवार हे सगळे कुटुंब एकत्रितरित्या काटेवाडीच्या मतदान केंद्रावर पोहोचले होते. तिथे त्यांनी मतदान केले. त्या मतदानानंतरच रोहित पवारांनी आपण सुनेत्रा काकींमध्येच अजितदादा यांना पाहतो, अजित पवारांच्या एक्झिटनंतर त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद यावे, अजितदादांची सगळी खाती यावीत अशी सगळ्यांची इच्छा होती आणि आता त्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व्हाव्यात अशी इच्छा आहे, असे महत्त्वपूर्ण वक्तव्य केले. त्याचबरोबर 12 फेब्रुवारीला मुंबई पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबद्दल सगळ्या गोष्टी सांगणार असल्याचं रोहित पवारांनी सांगितलं.
मात्र त्याआधीच शरद पवारांनी पार्थ पवारच्या पारड्यात आपले मत टाकल्याची बातमी आली. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्यात. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे सूत्र तरुण नेत्याकडेच म्हणजेच पार्थ पवारकडे यावीत. पार्थला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष बनवावे असा आग्रह शरद पवारांनी धरल्याच्या बातम्या समोर आल्यात. पण एवढ्या सगळ्या राजकीय घडामोडी घडत असताना बारामतीत असताना सुप्रिया सुळे या कुठेही दिसलेल्या नाहीत. त्यांनी दिल्लीतल्या संसद अधिवेशनात भाग घेतला, त्या पलीकडे त्यांच्या कुठल्या बातम्यासुद्धा आल्या नाहीत. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबद्दल त्यांचे मत काय हे सुद्धा समोर आलं नाही. अजित पवारांच्या अकाली एक्झिटनंतर बारामतीत प्रत्येक घडामोडी पुढे करणाऱ्या सुप्रिया सुळे अचानक मागे कशा काय पडल्या, त्या पडद्यामागे का गेल्या? पार्थ पवारला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष करावे अशी सूचना शरद पवारांनी का केली? यामागे त्यांचा राजकीय हेतू काय? आता या सगळ्या गोष्टी पाहणं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे.